केलं. नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGROमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण बघा ही जी ट्रॉली, तुम्हाला ही ट्रॉली दिसत असेल, ट्रॉली आणि हा ट्रॅक्टर. तर मित्रांनो, हा आपण घेण्यासाठी काही माझे शेतकरी बांधव या ठिकाणी आलेत. नमस्कार. तर कुठून आला आपण?
बेळगाव, कर्नाटक बेळगाववरून आलो.
तर मला एक असं सांगा की तुम्ही किती किलोमीटर आहे साधारणतः इथे?
साधारण इथून आता 275 किलोमीटर आहे.
म्हणजे बघा मित्रांनो, मी सर्वप्रथम तुमचं स्वागत करतो, अभिनंदन करतो की आज आपले शेतकरी बांधव बेळगाववरून आपल्या NAVKRANTI किसान क्रांती ॲग्रो स्टोअर यासाठी आज काय काय घेतलं तुम्ही?
ट्रॅक्टर घेतला आहे, पॉवर विडर, एक ट्रॉली आणि त्याच्याच मध्ये एक 5-6 साहित्य आले.
तर मित्रांनो सांगा की ह्यांनी ट्रॉली घेतलेली आहे, त्यानंतर राऊत वखर घेतलेला आहे आणि पॉवर विडर पण घेतलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण थोडंसं तुमच्या भागामध्ये जी काय भाषा आहे ती आहे कन्नडी, बरोबर? तर आमचे काही शेतकरी बांधव त्या भागात असतील, आमचे यूट्यूब चॅनल बघत असतील, पण त्या भागात तुम्ही थोडंसं तिथल्या प्रेक्षकाला काय माहिती सांगू शकताल?
आम्ही सगळे मराठी.
कन्नडीमध्ये सांगा थोडी माहिती. म्हणजे तुम्हाला आता मराठी नाही बोलायचं, आता कन्नडीमध्ये
कन्नडमध्ये तेवढं येतील ते आम्हाला.
थोडं काय असेल ती इथं या, असं दुकान चांगलं आहे, असं तसं थोडं बोला.
ಇದು ಪವರ್ ವೀಡರ ನಾ ಪಂಢರಪುರದಲ್ಲಿ ತೊಗೊಂಡೀವಿ. ಇದು ನಾ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಮೇಲೆ ನೋಡಿ ಅದು ನನ್ಗೆ ಚಲೋ ಅನ್ಸ್ತದೆ, ಅದು ನಾ ತೊಗೊಂಡೀವಿ. ಈಗ ಹೇಳಿದಾರೆ ಅವರು ಚಲೋ ನಡಿತೈತಂತ. ಇದು ನಮ್ಮ ಹೊಲದಾಗೆ ಇದು ಕೆಲಸ ಮಾಡಿ ನೋಡೋದು ಈಗ ಹೆಂಗೈತಿ ಅದು ಯೂಟ್ಯೂಬ್ ಮೇಲೆ ನಾ ತೊಗೊಂಡಿದ್ದೀವಿ, ಅದ್ರ ಮೇಲೆ ನೋಡೋದು.
आता मला काही कळलं नाही, परंतु तुम्ही काय म्हणला की यूट्यूबला बघितलंय आणि या ठिकाणी येऊन पॉवर विडर घेतला आणि चांगला आहे आता, म्हणजे मला काही येत नाही कन्नडी. तर मित्रांनो, त्यांचे मित्र पण आलेत, या इकडे. तर त्यांच्यासोबत आलेले ते कोण आहेत ते तुमचे?
आमचा मुलगा हा, त्याचा मीच नाव
काय नाव आहे भैया?
भरतेश आष्टेकर.
भरतेश आष्टेकर. तुमचं?
आमचं चांगो हुरुडे.
सांगू कुरुडे.
हुरुडे.
तुमचं?
किरण कोकितकर.
किरण कोकितकर. गाव कुठलं?
बेळगाव.
बेळगाव, बेळगाव बाजूला कंग्राळी बीके.
बेळगाव सगळं.
कंग्राळी बीके. तर त्या भागामध्ये मला वाटतंय महाराष्ट्र आणि आपलं कर्नाटकच्या बाउंड्रीवरचा तुमचा एरिया येतो.
होय,
तर मित्रांनो, या ठिकाणावरून कस्टमर आपल्याकडे शेतकरी बांधव आलेले आहेत. तर ह्यांनी काय काय वस्तू घेतलेल्या आहेत आणि ही सगळ्या वस्तू आपण या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहोत. तर बघा, या ठिकाणी हा पॉवर विडर त्यांनी घेतलेला आहे आणि त्यांनी कन्नडीमध्ये पण तुम्हाला सांगितलं, त्या भागातली कोण माझे प्रेक्षक असतील, बघत असतील तर त्यांच्यासाठी. कसं वाटलं तुम्हाला ट्रॉली वगैरे काय वाटलं?
ट्रॉली वगैरे सगळं व्यवस्थित वाटलं आम्हाला.
ते यूट्यूबवरती बघितल्यानंतरच आम्हाला ते पसंत पडलं म्हटल्यानंतर आम्ही घ्यायला डायरेक्ट आलो इकडं. कुठे इन्क्वायरी पण केलं नाही. आता बघायचं
तर मित्रांनो, ह्यांनी ट्रॉली पण बघितली आणि कसं चीप रेटमध्ये तुम्हाला काय रेट?
रेट आता चिपमध्ये मिळालं थोडा रेट तर.
पॉवर विडर वगैरे बाहेर कुठे चौकशी केली का?
पॉवर विडर नाही, चौकशी काय केलं नाही, आम्ही डायरेक्ट इकडे चाललो.
आता अवजार वगैरे काय काय मिळाले ते पण आपण बघूया. त्याच्या अगोदर मित्रांनो, मी सर्वप्रथम ह्यांचं स्वागत करतो की ह्यांनी मला एक आमच्याकडे ही पॉवर विडर इथून 20 किलोमीटरवर होता, म्हणजे आमच्या गोडाऊनला. तर त्यांनी एक तासभर तुम्ही थांबला, देवाचं दर्शन घेऊन आला आणि त्यानंतर मग तुम्हाला आता हा पॉवर विडर आपण त्यांनी गाडी पण आणली बघा, त्यांची गाडी दाखवा. तर ही त्यांचं KA 22 काय असेल ती पाशिंग आहे. तर अशी ही गाडी त्यांनी घेऊन या ठिकाणी आपल्या दुकानला आलेत. या दुकानचा पाठीमागचा हा भाग आहे आपला. तर अशा पद्धतीने हा पॉवर विडर त्यांनी घेतला. तर मी त्यांचंही स्वागत करतो, अभिनंदन करतो. मित्रांनो, हा पॉवर विडर म्हणजे कसा आहे की एक नंबर क्वालिटीचा बटन स्टार्ट असणारा ऑफरमधला हा पॉवर विडर. त्यानंतर हा ट्रॉली आहे. ट्रॉलीला ब्रेक आहे सगळ्यात महत्त्वाचं, कारण तुम्ही जर ट्रॉली बनवली तर ब्रेक नसेल तर ह्याला ब्रेक नसतो. त्याच्यामुळे बरेच शेतकरी बांधव म्हणतात की ट्रॉलीची एवढी किंमत का, तर फक्त ब्रेकमुळं किंमत वाढते ट्रॉलीची. दुसरी गोष्ट, तशी किंमत एकदम कमीच आहे, ब्रेक आहे आणि मटेरियल सगळं हेवी वापरले, कुठेही तुम्हाला हलकं मटेरियल नाही. तुम्ही एक जण ह्याच्यामध्ये 10 जण जाऊ शकता, एवढे ह्याची कॅपॅसिटी आहे. तर त्याचबरोबर ह्यांनी अवजार काय काय घेतली ते पण आपण बघू शकतो. जो पॉवर विडर ह्यांनी घेतलेला आहे, ह्या पॉवर विडरला आम्ही लोखंडी चाकं पण देतो, ट्यूब टायरची चाकं देतो, त्यानंतर ही आवत वखर पण देतो. ही आवत वखर, ही कोळपणी यंत्र, त्यानंतर 2, 3, 5 फन, बॅलन्स व्हील आणि हे रोटर आणि हा रेझर, एवढं सगळं आपण यांना दिलेलं आहे. आणि अशी ऑफर जर कोणाला पाहिजे असेल तर NAVKRANTI AGRO agency Pandharpur, Reliance petrol पंपाच्या समोर मेकॅनिकल लाईन पंढरपूर या ठिकाणी तुम्ही येऊन घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं अभिनंदन, स्वागत करतो आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल प्रेक्षक तुमचंही स्वागत करतो. पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि किसान क्रांती नवक्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.
इकडे इकडे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं एकदम खडतर रानामधून सुद्धा तुम्ही कुठलीही मालाची वाहतूक करू शकता. आता हे चालवताना आजच त्यांनी त्या गाडीवर बसलेले आहेत, तरीसुद्धा एकदम चांगल्या पद्धतीनं चालवत आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीनं हा व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहोत. ही सर्व अवजारं, ट्रॉली याची ऑफर जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सदस्य घ्या. हे बटन तुम्हाला फ्रीमध्ये दिलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. त्याच पद्धतीनं महिंद्रा अँड महिंद्रा आणि गुजरात गव्हर्नमेंटचा संयुक्त उपक्रम ग्रोमॅक्स कंपनीचा हा हिंदुस्तान 60 हे मॉडेल पण आपल्याकडे आहे. त्याचबरोबर ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला सांगतो की 15 HP पासून ते 60 HP पर्यंत मॉडेल आहेत. हे कुठे मिळेल तर NAVKRANTI Motors, mechanical line, नवीन सोलापूर रोड, रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर, पंढरपूर या ठिकाणी हे सर्व तुम्हाला मिळेल मित्रांनो. मित्रांनो, हे ट्रॅक्टर आहेत. त्याचबरोबर किसान क्रांती, नवक्रांती एकच दुकान आहे, मेकॅनिकल लाईन, रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर. वेळ आणि पैसा यांची बचत होणारा हा अपोलो कंपनीचा ट्रॅक्टर आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही बघा, सर्व माहिती घ्या. या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही सगळी माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर अशाच पद्धतीनं हा ट्रॅक्टरची खास वैशिष्ट्य तुम्हाला मी या ठिकाणी देत आहे. ही ऑफर 55,000 रुपयाची. किसान कोळप, त्यानंतर चिंटू पंप, पेरणी यंत्र, टोकन यंत्र, ब्रश कटर एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण नवक्रांती किसान क्रांती, पंढरपूर.